जय श्रीराम सगळ्यांना. तर आज आपण एका प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत, जे की अँटी एजिंग आहे, कोलाजन फायबरयुक्त आहे. खूप छान प्रोडक्ट आहे ते. मी एक महिना घेत आहे आणि रिझल्ट देखील त्याचे बऱ्यापैकी आलेले आहेत, कारण ते न्यू हर्बचं आहे आणि आयुर्वेदिक कंटेंट आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं आयुर्वेदिक असल्यामुळे थोडासा वेळ लागेलच. तर प्रॉपर माहिती घेण्याच्या आधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग ह्या प्रॉडक्टबद्दल बघूयात. तर हे न्यू हर्बचं प्रोडक्ट आहे, बघू शकता. स्क्रीनवरती देखील मी याचा फोटो एडिट केलेला आहे, तो व्हिडिओ तो फोटो तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. फ्रंट कॅमेरा असल्यामुळे हे व्यवस्थित दिसत नाही आहे एवढं. काही नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे हे, पण क्लिअर दिसत नाही व्हिडिओमध्ये. मी फोटो काढून त्याचा स्क्रीनवरती लावलेला आहे, तो बघू शकता. आणि याच्यामध्ये खूप छान छान कंटेंट आहेत. प्रोटीन भेटतं याच्यामधून, सोडियम आहे आणि कार्बोहायड्रेट्स आहेत आणि पालकाचे जे पावडर आहे, पालक भाजीची जी पावडर आहे ते आहे, हायलोरॉनिक ॲसिड आहे, जे की स्किनसाठी हायलोरॉनिक ॲसिड खूप महत्त्वाचं असतं. दुसरं म्हणजे याच्यामध्ये विटॅमिन सी आहे, त्याचा सोर्स आहे तो नॅचरल सोर्स आहे. आता विटॅमिन सी हे म्हणजे समुद्रातल्या समुद्री माशांमध्ये देखील असतं किंवा दुसरे कुठलेही जर तुम्ही प्रोडक्ट पाहिले तर म्हणजे दुसऱ्या ह्यांनी पण सिंथेसाइज करून पण बनवलेले असतात, पण हे तसं काही नाही आहे, हे नॅचरल सोर्स म्हणून लिहिलेलं आहे यांनी. आणि सोयाबीन इतका हा आणि बीटरूट पावडर आहे, बरंच काही काही याच्यामध्ये म्हणजे अगदी नॅचरल आहे, याच्यामध्ये काही असं म्हणजे साईड इफेक्ट होण्यासारखं काहीच नाही आहे. तर याला यूज कसं करायचं हे सांगते मी. जेवणाच्या नंतर म्हणजे सकाळचं जेवण झाल्याच्या अर्ध्या तासानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये याला मिक्स करायचं आहे आणि जेवण करून एक अर्ध्या तासानंतर याला प्यायचं आहे. उपाशी पोटी घ्यायचं नाही आहे आणि दिवसातून कधी पण एकच वेळा घ्यायचं आहे. डे नव्वद दिवस घ्यायचं आहे फक्त आणि फक्त. कुठले जरी तुम्ही जरी तुम्ही कोलाजन फायबर्स यूज करत असाल तर ते नव्वद दिवसच घ्यायचं आहे, जास्त दिवस घ्यायला जाऊ नका. हार्मोन इम्बॅलन्स वगैरे होतात असलं काहीच प्रकार नाही आहे याच्यामध्ये. खूप छान आहे, तर नक्कीच यूज करून बघा आहे. आणि जर तुम्हाला रिझल्ट येत गेले याचे तर कमेंट बॉक्समध्ये मला शेअर देखील करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर देखील करायला विसरू नका. तर आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्या चॅनलवरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती सांगत आहे. त्याही चॅनलला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्ही ब तुम्ही जुने आजार घरच्या घरी राहून बरे करू शकता. आणि काही कमेंट काही अडचणी असतील तर त्या चॅनलवरती मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्त राहा, मस्त राहा, टेक केअर.